आपण हिरव्या वाटाण्याच्या सीझनमध्ये वाटाणा बटाटा तर नेहमीच बनवतो, पण आजची जी भाजी आहे ती तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि ही वेगळ्या चवीची आहे, कारण हे आपण बेबी पोटॅटो म्हणजे छोटे बटाटे घेतले आहेत. हे हल्ली बाजारात खूप दिसतात आणि हे चवीला सुद्धा छान असतात. हे मी थोडे उकळून घेतले आहेत गरम पाण्यात, खूप शिजवले नाही आहेत, फक्त त्याची साल निघावी इतपत मी ते उकळून घेतलेले आहेत. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून एक एक चमचा मोहरी आणि जिरं टाकलं आहे. अगदी साधी सोपी भाजी आहे, पण चवीला खूप छान आणि वेगळी लागते. पंधरा वीस लसणाच्या पाकळ्यांचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. दोन मसाला वेलची आणि कढीपत्त्याची चार पाच पानं टाकून आपण ही फोडणी करून घ्यायची आहे. यामध्येच मी दोन तीन लाल सुक्या मिरच्यासुद्धा टाकल्या आहेत. यावरच आपण एक कांदा उभा उभे काप केलेला कांदा टाकून परतून घ्यायचा आहे. पाव चमचा हळदसुद्धा टाकली आहे. भाजीची फोडणी छान झाली की भाजीला चवसुद्धा छान लागते. या फोडणीमध्ये आता आपण हे बटाटे टाकून घ्यायचे आहेत. बटाट्याची बऱ्यापैकी सालं निघालेली आहेत. खरं तर हे बटाटे सालासकटच छान लागतात, पण आपण जेव्हा बटाटे असे शिजवून भाजी बनवतो तेव्हा त्याची सालं नंतर निघत राहतात भाजीमध्ये, म्हणून मग शक्य तेवढी बटाट्याची सालं काढून घेतली आहेत. बटाटा फोडणीवर परतल्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटोचे सुद्धा उभे काप करून यामध्ये टाकला आहे आणि आपण आता थोडंसं गॅसची फ्लेम वाढवून हे छान भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो, कांदा, बटाटे सगळं छान परतून घ्यायचं आहे. यामध्येच आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून आपण ही फोडणी छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आता एक वाटी ओला वाटाणा टाकायचा आहे आणि वाटाणा आणि बटाटा एकत्र शिजल्यानंतर या बटाट्याच्या भाजीची, वाटाण्याच्या भाजीची चव खूप छान लागते. त्यामुळेच बटाटा आपण अर्धवट म्हणजे पन्नास टक्के शिजवून घेतला आहे, कारण वाटाण्यासोबत जेव्हा हा छोटे बटाटे शिजतात तेव्हा त्याची चव एकदमच वेगळी लागते. त्यामुळे बटाटा आपण शंभर टक्के न शिजवता अर्धवट म्हणजे पन्नास टक्के शिजवून घेतला आणि सर्व मसाल्यांसोबत आता हा बटाटा आणि ओला वाटाणा एकत्र आपण छान शिजवून घ्यायचा आहे. याची रस्स्याची भाजी आपण बनवत आहोत. हे सर्व छान भाजलं. यामध्ये आता आपण मसाले टाकूया. आपण लाल मिरच्यांचा वापर केला आहे, त्या अंदाजाने आपण आपल्या आवडीप्रमाणे तिखट टाकायचं आहे. एक एक चमचा काश्मीरी मिरची आणि लाल मिरची पावडर मी टाकली आहे, कारण तिखट मिरच्या आपण फोडणीत घातल्या आहेत, त्याचा रस्स्यामध्ये तिखटपणा उतरतो. एक चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे. त्यामुळे मसाला टाकताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचा आहे. या मिरच्यांचा तु तिखटपणा बऱ्यापैकी रस्स्यामध्ये उतरतो. दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे आणि अगदी पाव चमचा साखर टाकली आहे. बटाट्याची कोणतीही रेसिपी बनवत असाल तर चिमटभर तरी साखर टाका, म्हणजे चवीला छान लागतो आणि शिवाय बटाट्याचा एक वास असतो तो सुद्धा येत नाही. सर्व साहित्य आपलं छान परतून झालेलं आहे. दोन चमचे मी गरम पाणी टाकलं आहे आणि मसाला यामध्ये आपण परतून घ्यायचा आहे छान.
आणि एक ग्लासभर पाणी, गरम उकळतं पाणी मी यामध्ये टाकलं आहे. आपल्याला बटाटे शिजून द्यायचे आहेत. ओला वाटाणा तर लगेच शिजणार, पण बटाटे शिजण्यासाठी आणि आपल्याला कितपत रस्सा हा हवा आहे त्या प्रमाणात आपण पाणी टाकायचं आहे. आणि असं अर्धवट झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटं मीडियम टू लो हीटवर आपण ही भाजी छान शिजून द्यायची आहे. भाजीला दाटसरपणासुद्धा आलेला आहे. तुम्ही बघू शकता बटाटासुद्धा मऊ झालेला आहे. वाटाणा बटाटा ही आपली अगदी साधी सोपी नेहमीची भाजी आहे, पण हल्ली बाजारात हे छोटे बटाटे येतात, याचा कोणताही पदार्थ तुम्ही बनवा छान बनतो. शिवाय आपण हे बटाटे आणून पंधरा दिवस जरी ठेवले तरी याला अजिबात कोंब किंवा मोड येत नाहीत. ही भाजी पराठे चपाती सोबत तर छान लागतेच, तसेच ब्रेडसोबत सुद्धा खूप छान लागते. गरम गरम चपातीसोबत आपण ही भाजी सर्व करूया. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी जरूर कमेंट्स करा. रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.